नमस्कार मंडळी, बिग बॉस मराठीच्या नव्या पर्वात स्पर्धकांनी अक्षरशः धुमाकूळ घातला आहे. पहिल्या दिवसापासून चर्चेत असणारी अभिनेत्री म्हणजे जान्हवी किल्लेकर. या आठवड्यात जान्हवीने केलेलं भाष्य अनेकांना खटकलं. ते म्हणजे तिने पॅडी कांबळे यांचा केलेला अपमान. जान्हवीने थेट पंढरीनाथ कांबळे यांच्या अभिनय व करिअरबाबत अपमानास्पद वक्तव्य केलं. टास्कच्या दरम्यान जान्हवी ही तावतावाने बोलते की हे सगळे लोक घाणेरडे आहेत. यांच्यासमोर येऊन बोलायचा दम नाही. यांना फक्त ॲक्टिंग करता येते, बाकी काही जमत नाही. पॅडीदादा तर काहीतरी अंगात घुसले असं वागतात. आयुष्यभर ओव्हर ॲक्टिंग करून दमलेत, म्हणून ती ॲक्टिंग आता ते घरात करून दाखवत आहे. जान्हवीने केलेल्या अपमानावरून प्रेक्षकांनीच नव्हे तर अनेक मराठी कलाकारांनीही तिला ट्रोल केलं. भाऊंच्या धक्क्यावरही रितेशने जान्हवीची शाळा घेताना दिसत आहे. जान्हवीची आता दादागिरी बंद होणार आहे. समोर आलेल्या प्रोमोमध्ये रितेश जान्हवीला बाहेरचा रस्ता दाखवताना दिसणार आहेत. तुम्ही बिग बॉस मराठीच्या इतिहासातील सगळ्यात वाईट स्पर्धक आहात. तुम्ही इथे सगळ्यांना म्हणता ना, ए मी बाहेर काढेन तुमचा माज, तुमची दादागिरी, आज सगळं इथे बंद होणार आहे. आता मी तुम्हाला बाहेर काढणार आहे, दरवाजा उघडा, असं रितेश रागाने म्हणतो. यावर जान्हवी रडत रडत बाहेर जाताना दिसत आहे.